काल परवा ह्या राजकारणामधला एखादा हेतू डोळ्यासमोर ठेवून नाही तसं बोलावं, कुणातरी मुठभर समूहाला खुश करण्यासाठी. देव देश धर्माविषयी कुठंतरी जागृत राहा, कारण सध्या आमच्या ह्या निष्ठा कमी झाल्या, निष्ठा कमी झाल्या. कोणी उठावं आमच्या देवतावर बोलावं, कोणी उठावं ऐका. अरे आम्ही आजपर्यंत ऐकत होतो ओ बाकीच्यांनी आमच्या देवधर्मावर बोलावं, पण आता सध्या आमच्यातलेच उठायले तर काही बोलायला लागले. हो, घोबड जसा सूर्य मानत नाही ना, घोबडाला सूर्य दिसतो का नाही, तशा काही घोबडाच्या जाती सध्या वर निघाल्यात. कालच हे घोबड बोबलला बघा, काय नाव त्या घोबडाचं? हा नाही नाही, ते म्हणले जितू दिन, जितू दिन. इमानदारीने सांगू का, इमानदारीने सांगा, मला असं वाटतं हो, फक्त कपाळाला गंध नसते त्याच्या कधी ऐका, कीर्तनात नाव घेण्याची लायकी नाही त्यांची महाराज. हो, कोणी उठावं काही बोलावं. अरे आमच्या रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हटलेलं आहे का? अरे ज्या रामाने जंगलामध्ये शबरीच्या हातची उष्टी पोरं खाल्ली, त्या रामानं काय खाल्लं म्हणून सांगायला लागला तू. अरे अक्कल असायला पाहिजे हो. आणि म्हणून मला असं वाटतं देवाकडे विनंती करायला वाटते, देवा हो देवा, तेरे दरबार में हम एक फरियाद लेके आए हैं, मत कर ऐसे पापियों को पैदा जो समाज को बर्बाद करते आहे का. असले हे नाहीसे झाले पाहिजे आहे काय का. हो, निषेध नाही महाराज. खरं सांगू का, खरं तर तिथल्या हिंदूंनी जाग्यावर बंदोबस्त करायला पाहिजे होता, पण आमच्या निष्ठा जागृत नाहीत महाराज. आम्ही झोपलेलेच आहे का, कोणी उठावं कोणी उठावं. आमच्या निष्ठा फक्त शिवराजांची जयंती आल्यानंतर जागृत होतात. पण ऐका दादानो, अरे ज्या राजांनी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, हाडाचा कडा, रक्ताचं पाणी करून राब राब राबून मुठभर मावळ्या सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं, अरे त्या राजांना सुद्धा यांच्याकडे बघून हो काय वाटत असेल आज ऐका. अरे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभूचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हो माझ्या जिजाऊ मासाहेबानं छत्रपती शिवरायांना स्वराज्याचे धडे शिकवले होते ऐका. आणि तुम्ही आज काय बोलताय ऐका, काय बोलताय? नुसती कोर लावू जाऊ नका चंद्राची. कधीतरी शिवाजी महाराज जसे वागलेत तसं वागायचा प्रयत्न केला ऐका. आजकाल पोरं हे गाडीवर फोटो टाकतात छत्रपती शिवरायांचे, पण ऐका, अरे आधी छत्रपती शिवरायांचा फोटो टाकायच्या आधी माझी सर्व तरुणांना विनंती आहे, फोटो नंतर टाकत जा, चंद्राची कोर नंतर लावा, पण माझा राजा कसा जगला याचा अभ्यास करा. माझ्या राजानं वैर्याची लावण्यवती सौंदर्य संपन्न सून अहो, पालखीत बसून तिची पळवण केली होती. त्या राजांचे मावळेत आम्ही. फोटो नंतर लावा, आधी आपले डोळे साफ करा, डोळे साफ करा. कोणी उठलं सुटलं आपल्या देवधर्मावर बोलायला लागलंय. हो, नाशा ह्या जाती जाग्यावर ठेचल्या पाहिजे, ठेचल्या पाहिजे, तर कोणी उठणार नाही, बोलणार नाही. अरे बाकीच्या धर्माविषयी एक शब्द काढा, जाग्यावर गोळ्या घातल्या जातात. ऐका, आमच्या देवाविषयी कितीही बोललं तरी कोणी उठत नाही का? आमच्या निष्ठा सध्या थंडावलेल्या आहेत, थंडावलेल्या आहे का? म्हणून जाग्यावर ठेचलं पाहिजे. काल परवा ह्या राजकारणामधला एखादा हेतू डोळ्यासमोर ठेवून नाही तसं बोलावं, कुणातरी मुठभर समूहाला खुश करण्यासाठी राम झाला नाही म्हणावं. त्यांना विनंती आहे, इथून पुढं असल्या जाती समाजात आल्या त्याला जाग्यावर ठेसा आहे का? जाग्यावर कोणी असो आहे का? राम झाला नाही, अरे आमचा राम होता, झाला आहे. हो, तुझ्यासारख्याने किती बोंबलं तरी तो झाकणार नाही का?